अध्यक्ष आदरणीय महादेवजी जानकर साहेब यांना विनंती करतो की जानकर साहेबांनी आपल्या भावना या ठिकाणी व्यक्त कराव्यात.
मेरी अली जनाब भुजबल साहब से एक नम्र विनंती है कि क्षीरसागर साहब के जो घर के
छत्रपती शिवाजी राजे, महात्मा ज्योतिबा फुले, विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर, राजमाता महाराणी अहिल्याबाई होळकर आणि लोकनेते गोपीनाथ मुंडे यांना वंदन करून आजच्या समारंभाचे प्रमुख आमचे मार्गदर्शक आदरणीय भुजबळ साहेब. भुजबळ साहेब, गोपीनाथ मुंडे आणि भुजबळ साहेब हे महाराष्ट्राचा हुंकार आहेत. ज्या गोपीनाथ मुंडेनं मला मानसपुत्र मानलेलं आहे त्या गोपीनाथ मुंडेंच्या बद्दल मी एवढंच सांगेन, भुजबळ साहेब, मुंडे साहेब आज हयात नाहीत, ती जागा तुम्हाला भरून काढायची आहे आणि महात्मा फुलेच्या विचारानं काढायची आहे. No BJP, no Congress. Chhagan Bhujbal, तुम्हाला मुख्यमंत्री होणे शब्द पूर्ण करायचा आहे. गोपीनाथ मुंडे हयात नाहीत, पण छगन भुजबळ जिवंत आहेत. आम्ही तुम्हाला वडील धारे म्हणून पाहतोय. We are not demander, we are a commander. Mahatma फुल्याचा मालक व्हायचा असाल, छगन भुजबळ, मुंडे साहेब नाहीत, मी आज तुमचं पाय धरणार आहे. राज्याचा मुख्यमंत्री म्हणून तुमचा जन्म व्हावा, आम्ही कड्याचा पाणी करू. माझी विनंती आहे आणि माझा वेळ, सर्व वेळ मी लोकनेते आदरणीय छगन भुजबळ साहेबांना देत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर ज्यांचे आपण भाषण.